सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. संगमनेर तालुक्यातील सायखिंड फाटा येथे नव्याने झालेल्या डीमार्टच्या वाहनतळावर उभ्या केलेल्या कारमधून खिडकीची काच फोडून अज्ञात चोरट्यांनी छायाचित्रीकरणाची चार लाख सतरा हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल असलेली पिशवी चोरून नेल्याची घटना रविवारी रात्री सात ते साडेसात वाजेच्या सुमारास घडली आहे. याबाबत शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की घुलेवाडी येथील यश वसंत राऊत यांनी सायखिंड फाट्यावरील डीमार्टच्या वाहनतळावर आपली कार उभी केली होती, त्यावेळी ही घटना घडली. पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील डोळासणे शिवारात साई पालखीच्या वाहनाला पाठीमागून येणाऱ्या मालवाहू वाहनाने जोराची धडक दिली. या अपघातात एकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दोन महिला जखमी झाल्याची घटना सोमवारी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास घडली. याबाबत डोळासणे महामार्गावर मदत केंद्राच्या पोलिसांनी दिलेली माहिती अशी की नारायणगाव येथील साई पालखी दरवर्षी घारगाव मार्गे शिर्डीला जाते. सोमवारी ही पालखी साईबाबांचे दर्शन करून परतीचा प्रवास करत होती. दरम्यान डोळसणे शिवारात महामार्गाच्या कडेला पालखी पाणी पिण्यासाठी थांबली होती. त्याचवेळी वाहन महामार्गाच्या कडेला उभे केले होते. त्यास पाठीमागून येणाऱ्या मालवाहू वाहनाने जोराची धडक दिल्याने अपघात झाला. यामध्ये पालखीच्या वाहनातील सचिन पांडुरंग दरेकर याचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दोन महिला जखमी झाल्यात. दारू पिण्यास विरोध केल्याने पतीने डोक्यात दगड घालून साठ वर्षीय पत्नीची हत्या केली. पारनेर तालुक्यातील वनकुटे येथे तुकाई माता मंदिर टेकडेवाडी जवळ ही घटना घडली. शनिवारी दुपारी दोन वाजता ही घटना उघडकीस आली. सावित्रा बबन देशमुख असे मृत महिलेचं नाव आहे. या घटनेनंतर मृत महिलेची मुलगी प्रियंका अशोक बिलबिले यांनी पारनेर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी बबन पाराजी देशमुख याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यात अतिक्रमण विरोधी मोहीम सुरू असताना राहुरी शहरातील मोहिमेत मात्र खरे अतिक्रमण न काढता केवळ जुजबी कारवाई केली आहे. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश राज्यात सर्वत्र पाळला, परंतु राहुरीत मात्र या आदेशाला केराची टोपली दाखवल्याचं दिसत आहे. तसेच जे अतिक्रमण काढले ते पुन्हा जैसे ते झाल्याने राहुरी नगर परिषद प्रशासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, पाटबंधारे विभाग यांच्या या भूमिकेकडे राहुरीकर संशयाने पाहत असून सर्वोच्च न्यायालयाचा आदेश हा राहुरीसाठी नव्हता का, असा संतप्त सवाल सर्वसामान्य राहुरीकरांमधून उपस्थित होत आहे.
विविध शासकीय विभागांनी प्रलंबित कामांना गती देण्यासोबत महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत शंभर टक्के सेवा विहित कालमर्यादेत द्याव्यात असे प्रतिपादन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केले. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा आणि राज्यस्तरावर प्रलंबित विषयांबाबत आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. बैठकीला जिल्हा उपवन संरक्षक धर्मवीर साळविठ्ठल, निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र पाटील, तहसीलदार शरद घोरपडे आणि विविध विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. साईबाबा संस्थानच्या वतीने दिनांक पाच एप्रिल पासून सुरू असलेल्या रामनवमी उत्सवाची सांगता सोमवारी विक्रम महाराज नांदेडकर यांच्या काल्याच्या कीर्तनानंतर साई समाधी मंदिरात दहीहंडी फोडून करण्यात आली. तीन दिवसीय उत्साहात चौऱ्याहत्तर लाख लाडू प्रसाद पाकिटाची विक्री झाली, तर पावणे दोन लाख भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला असल्याची माहिती साई संस्थानच्या वतीने देण्यात आली. ब्राह्मणी येथे शनिवारी दुपारी तीन वाजता शेतातील किरकोळ कारणावरून एका शेतकऱ्याला शॉकअप, लाकडी दांडका व लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात चार जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संदीप रामा पाटोळे, सोमनाथ गंगाधर पाटोळे, गणेश मशिंद्र पाटोळे, अशोक रामनाथ पाटोळे अशी आरोपींची नावे आहेत. अठ्ठावीस वर्षीय महिलेला काम मिळवून देण्याच्या बहाण्याने सोबत नेत एकाने तिच्या पाच वर्षीय मुलीला पळवून नेल्याची घटना तालुक्यातील कोळेगाव शिवारात घडली. या प्रकरणी बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. विद्यानगर शेवगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात सुरू असलेल्या कीर्तन सेवेत तिसऱ्या दिवशी कीर्तनकार सोमनाथ महाराज कराळे यांनी आपल्या रसाळ व प्रभावी वाणीने श्रोत्यांची मने जिंकली. यावेळी त्यांनी संत एकनाथ महाराजांचा प्रसिद्ध अभंग वासुदेव स्मरणी तुटती जन्म व्याधी अह सोह कोह मूळ ह्या सांडी उपाधी या अभंगावर चिंतन करत आध्यात्मिक विचारांची उजळणी केली. कराळे महाराज म्हणाले, संत हे समाजातील एकोपा निर्माण करणारे खरे मार्गदर्शक असताना त्यांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन मानवतेचा संदेश दिलाय. संतांचे विचार जर आपण आचरणात आणले तर आपले जीवन निश्चितच फलद्रूप होईल. मानवजातीसाठी संतांनी अज्ञानाच्या झोपेतून जागे करण्याचे कार्य केले आहे.
अवघ्याची संसार सुखाचा करीन ही संतांची शिकवण आपण आत्मसात केली पाहिजे, कारण मानवी जीवन एकदाच मिळते, ते पुन्हा पुन्हा मिळत नाही. त्यामुळे सकारात्मक करणे फार महत्त्वाचं असल्याचं विविध दृष्टांत देऊन सांगितलं. कर्जत नगरपंचायतीमधील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आठ, काँग्रेसचे तीन आणि भाजपाचे दोन अशा तेरा नगरसेवकांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे सोमवारी दुपारी नगराध्यक्षा उषा राऊत यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केलाय. हा आमदार रोहित पवार यांच्यासाठी मोठा धोका मानला जातोय. आता पवारांसोबत नगराध्यक्षांसह चार नगरसेवक उरलेत. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.